तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा विषय पुन्हा एकदा मी घेऊन येतोय तुमच्यासोबत. तर घरामध्ये राहत्या घरामध्ये बघा धान्याचा हौद आहे आणि धान्याच्या हौदाच्या खाली इंडियन स्पॅक्टिकल्ड कोबरा म्हणजेच भारतीय नाग आहे. तो श्वास वगैरे कसा घेतोय बघा, त्वचा त्याची कशी दिसते बघा. त्याच्याबद्दल जे काही पसरलेले समाजामध्ये गैरसमज आहेत त्यामुळं लोक नागजाती सापसुद्धा मारतात बघा. कारण बघा की सोमवार सोडला, सोमवारी फक्त त्यांना देव देव दिसतो लोकांना आणि इतर वेळी त्यांना देव दिसत नाही. लक्षात घ्या, मारलं जातं नागाला, तर मारू नका.
त्यासनी लगेच माहिती पडते.
ते मालकाने फोन केलता आमच्या, पण तवर शिरलं व गेलं ते.
बर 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 हां बरोबर, हां बरोबर, मागच्या वेळेला केलता तुम्ही फोन. तर बघा मित्रांनो की आज आपण नरसिंगपूर म्हणजेच नरसेवाडी तर या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर एका घरामध्ये साप शिरलेला आहे आणि तो आता कोणता साप आहे ते आपल्याला बघायचा आहे.
खाली खाली तळाला.
हो हो बघतो बघतो, एकच मिनिट भेटू द्या जरा थोडंसं. हा तर बघा मित्रांनो की
लेफ्ट साईडला वर वर वर, इकडे इकडे ह्या कोपऱ्यात. हा तिथं दिसतंय का?
अरे बापरे, नाग आहे,
हम्म.
नाग आहे नाग. तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा विषय पुन्हा एकदा मी घेऊन येतोय तुमच्यासोबत. तर घरामध्ये राहत्या घरामध्ये बघा धान्याचा हौद आहे आणि धान्याच्या हौदाच्या खाली इंडियन स्पॅक्टिकल्ड कोबरा म्हणजेच भारतीय नाग आहे. तर अतिशय विषारी असणारा साप आहे, त्यामुळं थोडीशी आपल्याला काळजी घेऊन पकडावं लागेल. बघा दिसतोय आपल्याला थोडासा कोपऱ्यात त्या, तर त्याला एकदम काळजीपूर्वक आपण त्याला बाहेर घेऊन सुरक्षितपणे कसं बाहेर काढता येईल तेवढं आपल्याला बघायचं आहे. तर बघा विषारी साप जर घरात आला असला तर जोपर्यंत आपला पाय त्याच्यावरती पडत नाही तोपर्यंत कोणताही साप आपल्याला चावत नसतो. त्यामुळं साप दिसला की घाबरून जाऊ नका. पहिली गोष्ट, मस्त विषारी आहे परंतु पाय पडल्याशिवाय चावत नसतो, त्यामुळं घाबरायचं नाही. तर बघा मित्रांनो की आपल्याला अंकुश
हा.
खराडे यांनी कॉल केला, त्यांचा मनापासून धन्यवाद बघा, कारण त्यांनी या मुख्य प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. त्यांचा मनापासून खूप खूप धन्यवाद. आपण त्याला आता कशा पद्धतीने पकडतोय व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका. चालू केलाय आपल्या त्याला दोन मिनिटात त्याला मी घेतो.
हो नाही तो मागं मागं नाही.
हा खाली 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 कोपऱ्यात आहे, बरोबर बसला तर खाली
हा कोपऱ्यात दिसतो, कोपऱ्यात
दिसला का? आला काय तारू? घ्या घ्या घ्या, तिकडून ठेवता तुम्ही, तुम्हाला सांगतो.
मागं जावं वर. ही ही दरवाजा बंद कर की. माघारी गेला का?
घाबरू नका, घाबरू नका, त्याला मी
पण मी आणलं
नाही आला.
कॅच केलेला आहे, घाबरू नका. पहिली गोष्ट आपण त्याला बाहेर घेतलेलं आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची भीती बाळगू नका.
होय ग.
आणि बघा मित्रांनो की त्याला थोडंसं मागे घ्या, चला त्याला पलीकडच्या घरात नेऊया आपण त्याला.
आणा इकडे बाहेर.
ओके ठीक आहे. तर बघा मित्रांनो, चला मैदानातच घेऊया त्याला. चला चला, घाबरू नका, काळजी करू नका, काळजी करू नका. ओके, बाहेर आहे का मैदान? उजेड आहे का बाहेर?
तिकडे आहे.
चला काय काळजी करू नका. ओके, आडवा मोबाईल पकडलाय ना?
हा हा हा.
ओके. तर बघा मित्रांनो, हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आपण बऱ्याच प्रयत्न करून त्याला आपण बाहेर घेतलेलं आहे. तर बघा याचं इंग्रजी नाव स्पेक्टिकल कोबरा.
तिथं डोक्यावर नको मारूस, त्या तोंडावर मार.
फण्याच्या पाठीमागं गुडघे दहासारखं असतो. आता हे रात्रीची वेळ असल्यामुळे बॅटरी जरा बंद करा दादा. तर बघा की रात्रीची वेळ असल्यामुळं त्याला जास्त स्पष्ट लांबचं दिसत नसतं आणि त्यामुळे तो फणा वगैरे आता दाखवणार नाही. तर बघा मित्रांनो की सरासरी सहा फुटापर्यंत वाढणारा ते विषारी सर्प आहे आणि तो एका बळताच्या खाली म्हणजे धान्याच्या हौदाखाली तो जाऊन बसला होता. तर बऱ्यापैकी त्याची लांबी आहे बघा, चार फूट लांबी आहे त्याची, बघू शकता या ठिकाणी. तर त्याला आता आपण बरणीमध्ये एका पॅक करून घेतोय. तर तो कशा पद्धतीने बरणी जाऊन बसतोय आपल्याला बघायचं आहे. एक छोट्याशा बरणीमध्ये तो बसतोय आपल्याला हे पण बघायचं आहे. तर बघा की साप स्वतःहून कधी चावत नसतात बघा, आणि धक्का वगैरे लागला तर साप चावू शकतो. तर बघा की याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं आणि त्यामुळं लोकांना या विषाचा परिणाम नर्व्हस सिस्टीमवरती होत असल्यामुळं बघा की पेशंट कोमात जाणं वगैरे याची लक्षणं असतात. आपण इजा होऊन देणार नाही. तर बघा की याचं शास्त्रीय नाव नाजा नाजा. तर बघा मित्रांनो, आपण थोडा वेळ पकडलेला हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नागाजातीचा जो साप होता कशा पद्धतीने तो वॉर्निंग देतोय बघा आपल्याला. तर तो कशा पद्धतीने बाहेर येतोय हे आपल्याला बघायचं आहे. तर खूपच चपळपणे तो बाहेर येणार आहे बघा मित्रांनो. तर तो खूपच कडकपणे आपल्याला वॉर्निंग देतोय बघा. तर बघा मित्रांनो, खूपच असा आक्रमक हा साप आपण सुरक्षितपणे निसर्गामध्ये सोडलेला आहे. तर त्याला कुठल्याही प्रकारची आपण इजा होऊन देणार नाही बघा. तर तो त्याच्या सावलीकडे बघून तो बऱ्यापैकी आक्रमक झाला होता. तर तो आता शांत होईल, आपण कुठल्याही प्रकारची हालचाल करणार नाही. तर तो शांत होऊन कशा पद्धतीनं निसर्गात जातोय हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा तो अंदाज घेतोय आजूबाजूच्या परिसराचा आणि ज्या वेळेला त्याला सुरक्षित वाटेल त्यावेळेला तो आपला फणा विटवून सुरक्षितपणे निसर्गात जाण्याचं काम करणार आहे. तर बघा मित्रांनो की तो श्वास वगैरे कसा घेतोय बघा, त्वचा त्याची कशी दिसते बघा. त्याच्याबद्दल जे काही पसरलेले समाजामध्ये गैरसमज आहेत त्यामुळं लोक नागजाती सापसुद्धा मारतात बघा. कारण बघा की सोमवार सोडला, सोमवारी फक्त त्यांना देव देव दिसतो लोकांना आणि इतर वेळी त्यांना देव दिसत नाही. लक्षात घ्या, मारलं जातं नागाला तर मारू नका, कारण नागदेवता खूपच सुंदर असते बघा, लक्षात घ्या. सापांना मारून कोणीही निसर्गाचं नुकसान करत जाऊ नका आपल्या स्वार्थासाठी, लक्षात घ्या. तर बघा की आपल्याला भीती वाटते म्हणून त्याचा आपण जीव घेतोय, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात, त्यांना धोका वाटला तरच ते हल्ला करत असतात. त्यामुळं कोणीही निसर्गाचं नुकसान करू नका. आपण त्याला घालवायचा आता प्रयत्न थोडासा करूया. जा बाळा, जा लवकर चल. आपण बरणीनं ट्राय करतोय, लक्षात घ्या. गेला बघा, अगदी सुरक्षितपणे निसर्गात निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.